Hello everyone, welcome back to my channel. तर कसे आहात सर्वजण? सर्वजण मजेत असाल. आणि हा तर मा माहेरी जाऊन आल्यानंतर सुट्ट्या संपल्या आणि सुट्ट्या संपल्यावरती आपापल्या घरी आल्यावरती जी रुटीन असतो तो मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर सुट्ट्या संपल्यानंतर सकाळचा जो मॉर्निंग रुटीन आहे तो तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. आणि काय झालं ना की माहेरी जाऊन आल्यानंतर असं झालं की माहेरी जाऊच नाही, कारण घ इकडे आल्यावरती घरामधला जो पसारा आहे तो बघून असं वाटलं की कसं आवरून कुठून सुरुवात करू असं झालं होतं. पण काय झालं ना, मी संध्याकाळी आलेली रात्री, तर संध्याकाळी आल्यानंतर मी स्वयंपाक करून आम्ही सगळं आवरून झोपली होती. तर दुसऱ्या दिवशीचा जो पसारा होता ना तो इतका सारा पसारा झालेला होता घरामध्ये आणि पूर्ण घर पूर्ण घरामध्ये धूळ धूळ झालेली होती. आणि किचनमध्ये जी विंडो आहे ती ओपन राहिल्यामुळे त्यांनी ओपनच ठेवली होती, त्यामुळे पूर्ण किचनमध्ये पूर्ण धूळ, मांडणीमध्ये सुद्धा पूर्ण धूळ झालेली होती आणि कपडे सगळे इकडे तिकडे, हॉलमध्ये सुद्धा खूप पसारा झालेला होता. आणि आल्यानंतर मुलांचा टिफिन असतो, स्कूल असतं आणि त्यानंतर सकाळची जी मॉर्निंगचा रूट, तर सकाळचा जो मॉर्निंग रुटीन असतो तो इतका फास्ट स्पीडमध्ये करावा लागतो ना, कारण बारा वाजेच्या आत मला सगळं आवरूनच घ्यावं लागतं, कारण एक वाजता शिवांशी स्कूल सुटते आणि त्याआधी स्वयंपाक वगैरे सुद्धा रेडी करावा लागतो. तर सगळ्यात आधी काय केलं ना की घरातली सगळी जाळं वगैरे काढून घेतली आणि जाळं वगैरे काढून झाल्यानंतर फॅन वगैरे स्वच्छ केला आणि हॉलमध्ये इकडे तिकडे जो पसारा झालेला होता तो सुद्धा आवरला, झटकलं आणि इकडे स्पीकरवर म्हणा, फ्रीजवर म्हणा, मांडणीमध्ये सगळीकडे धूळ झालेली होती. तर मांडणी वगैरे छान अशी पुसून घेतली, सगळीकडची धूळ वगैरे साफ केली. ओट्यावरचा जो गॅससुद्धा आहे, गॅसवर इतकं चिकट थर झालेला होता की धूळ आणि जो स्वयंपाक केलेला होता ना तो तो सुद्धा इतका एकत्र होऊन पूर्ण गॅस शेगडी पूर्ण चिकट झालेली होती. तर सगळं स्वच्छ आवरलं. बघा किचन आता आवरून झालेलं आहे, किचन अगदी क्लीन झालेलं आहे. त्यानंतर लगेचच पुढचं म्हणजे हॉलमध्ये बघा सकाळचे सकाळचे जे अंथरूण आहे ते तसंच राहिलेलं ते सुद्धा उचलून घेतलं आणि शिवांशसुद्धा स्कूलला गेलेला आहेत आणि मिस्टरसुद्धा स्कूल ऑफिसला गेलेले आहेत. आणि तर काय होतं ना की सकाळी सकाळी सकाळची कामं सकाळीच केले तर दुपारचा हा टाईम खूप वाचतो आणि थोडासुद्धा आळस न करता मी इतकं काम फास्ट करत आहेत आणि व्हिडिओ ही थोडीशी फास्ट केलेली आहेत. व्हिडिओमध्ये तुम्हाला दहा मिनटाच्या व्हिडिओमध्ये पूर्ण रुटीन मी तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. पण असं बघायला गेलं तर मला सकाळी सात वाजेपासून तर अगदी बारा वा अकरा वाजेपर्यंत हा रुटीन चाललेला होता. आणि बघा त्यानंतर हॉलमध्ये जे अंथरूण होतं ते सुद्धा छान उ उचलून घेतलं आणि सोफा रोजच्या रोज किती खराब होऊन जातो ना, सोफ्यावरचं कवर किती स्वच्छ आणि कितीही नीट अंथरलं तरीसुद्धा मुलं घरात असली की मग असंच खेळता खेळता पूर्ण विस्कटून टाकतात. आणि चार्जिंगसुद्धा जिथल्या तिथे ठेवून दिलेलं आहे. मला कोणतीही गोष्ट ही जागच्या जागीच आवडते, कारण सापडतेसुद्धा लगेच आणि घरामध्ये पसारासुद्धा दिसत नाही.
तर हॉल इतकंसुद्धा थोडंसं हॉल स्वच्छ केल्यामुळे हॉल लगेचच स्वच्छ दिसत आहेत आणि अगदी नीटनेटका टापटीप दिसत आहेत. तर हॉल असा आवरून झालेला आहे. आणि त्यानंतर बेडरूममध्ये बेडरूममध्ये सुद्धा इकडे तिकडे सगळे नाईट नाईट ड्रेस वगैरे म्हणा किंवा जे धुवायचे कपडे आहेत ते सुद्धा भिजत घातलेली होती आणि बेडशीटवरची चादरसुद्धा छान अशी नीट करून घेतली आणि लगेचच बेडरूमचा लूक अगदी छान दिसत आहेत. अशा छोट्या छोट्या गोष्टींमुळे झटपट कामही होतात आणि सकाळची कामं सकाळीच केली की दुपारी स्वतःसाठी टाईम देता येतो आणि मुलांनासुद्धा टाईम देता येतो. तर सकाळची कामं आता चाललेलीच होती. आणि काय होतं ना की माहेरी जाऊन आल्यानंतर प्रत्येक गृहिणीचं असं असतं की घरामध्ये इतका सारा पसारा झालेला असतो, कपडे धुवायचे असतात आणि माझ्याकडे वॉशिंग मशीन नाही आहे तर हातानेच कपडे धुवावे लागतात. तर असा एक एक कामांसाठी टाईम ठरवलेला आहे आणि जी कामं ज्या वेळेवर केली तर मला कामाचा लोड येत नाही आणि मग स्वतःसाठी सुद्धा रिलॅक्स फील होतं. आणि बघा सकाळचं सगळं आवरून झालेलं होतं आणि त्यानंतर छान असं झाडू मारून घेतलेलं आहे. झाडू मारताना काय होतं ना की झाडू मारताना काय झालं की सोफ्याच्या खालतीसुद्धा आणि सोफ्याच्या बाजूलासुद्धा इतकी धूळ झालेली होती. तर झटक झटक झटकून घेतलेलं होतं सर्व फॅन वगैरे वरचं जे जाळं वगैरे आलेलं, त्यामुळे सगळं सोफ्यावरती घाण झालेली होती. ते सुद्धा सोफा छान असा सरकून नीट स्वच्छ करून घेतलेला आहे. सोफ्याच्या पाठीमागेसुद्धा इतकी धूळ साचलेली होती आणि मग त्यामुळे काय होतं ना की घरामध्ये साफसफाई नसली ना तर झुरळं वगैरे येत असतात. तर तसंच साफसफाई नव्हती तसं ते रोजच्या रोज झाडू मारतच होते, थोडी थोडी क्लिनिंग करत होते, पण बायकांचं काम ते बायकांनाच जमतं आणि मा माणसांना ते काम जॉबवरनं आल्यावर काही जमत नाही. तर पुढे काय झालं ना की माझ्या बाल्कनीमध्ये जितकी सारी झाडी लावलेली होती पूर्ण झाडांना असं आळ्यांनी म्हणजे जे किडे लागतात ना त्यांनी पूर्ण असं खाऊन टाकलेलं होतं. तर बघा पूर्ण झाडांना अशी कीड लागल्यामुळे पूर्ण पानं त्यांनी खाऊन टाकलेले होते. तर त्यासाठी सुद्धा काही सोल्युशन असेल तर मला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि इतकी सारे सुंदर छान झाडं झालेली होती आणि ए किडे लागले की मग असे पानं वगैरे खाल्ले की दिसायलासुद्धा चांगलं दिसत नाही आणि मलासुद्धा कसंतरी वाटत होतं की मी इतकं छान झाडं वाढवलेली होती आणि मग हे असं खाल्ल्यानंतर खूप वेगळंच फील होत होतं. आणि आता वाजलेले होते सकाळचे नऊ. तर बघा इतकं सारं कडक ऊन पडलेलं आहे. हिवाळा जरी आहेत ऊनसुद्धा कडक असल्यामुळे थ थंडीसुद्धा वाजून येत होती आणि आता हिवाळा चालू झालेला आहे. तर बघा चिमण्यांनी मॉपमध्ये चिमण्यांनी जे आपलं मॉपचं असतं भांडं त्यामध्ये घाण करून ठेवलेली, बाल्कनीमध्ये सुद्धा इतकी चिमण्यांनी घाण करून ठेवलेली होती, ते सुद्धा बाल्कनीसुद्धा डीप क्लिनिंग करून घेतली होती. आणि त्यानंतर छान अशी फरशी पुसून घेतलेली आहेत. तर रोजच्या रोज फरशी पुसली ना तर घरामध्ये इतकं फ्रेश वाटतं आणि छान वाटतं घरामध्ये. तर काय होतं ना की फरशी पुसताना रोजच्या रोज तुम्ही त्यामध्ये गोमूत्र म्हणा किंवा ला आपलं जाडमीठ म्हणा रोजच्या रोज पुसताना पाण्यामध्ये टाकत जावा आणि मी सुद्धा रोजच्या रोज टाकत असते. त्याने काय होतं की घरातली आपली जी पॉ निगेटिव्ह एनर्जी असते, जी आपल्या घराला दृष्ट झालेली असते, तीसुद्धा निघून जाते आणि आपल्या घराला एक छान असं आनंदी आणि प्रसन्न वाटतं. तर सकाळचा रुटीन जो असतो ना तो तो खूप सगळ्या महिलांचा सारखाच असतो. पण काय होतं ना की मुलांना सांभाळून इतकं सारं काम करणं आणि एकटी घरात असल्यामुळे एक इतकं सारं काम करून यूट्यूबवरती सुद्धा व्हिडिओ अपलोड करणं आणि स्वतःसाठी सुद्धा वेळ देणं खूप म्हणजे खूप म्हणजे हार्ड जातं. आणि काय होतं ना की मुलांनासुद्धा टाईम दिलाच पाहिजे आणि मला स्वतःसाठी सुद्धा काहीतरी करायचं आहेत. तर I hope चला आता म्हणजे गावावरून जाऊन आल्यानंतरचा सकाळचा जो रोजचा रुटीन असतो मॉर्निंगचा तो मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. आणि हो, ज्या ताई चॅनलला नवीन असतील त्यांनीसुद्धा चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर छान असं क्लिनिंग करून झालेलं आहे, फरशी क्लीन करून घेतली होती आणि त्यानंतर बघा इथे आता आणि माझी आंघोळ बाकी होती. आणि आज काय झालं ना की मला थोडं बरं वाटत नव्हतं, तर आगल्या दिवशीची जी सुद्धा रू क्लिनिंग होती तीसुद्धा मी केलेली होती आणि दुसऱ्या दिवशी मला खूप सर्दी आणि खोकल्यामुळे खूप जाम वाटत होतं आणि काम करायलासुद्धा त्रास होत होता. आणि काय करा काय झालं ना की म्हणजे इतकं सारं काम एक साथ केलं ना की मग आपल्यालासुद्धा असं वाटतं, आपल्याला आजारपण आल्यासारखं होतं. तर तसंच मला झालेलं, बरं नव्हतं वाटत आणि तरीसुद्धा काम करणं गरजेचं होतं. आज जर आज जरी नाही केलं तर दुसऱ्या दिवशी आपल्यालाच करायचं आहे. घरामध्ये दुसरी व्यक्ती नाही आहेत आणि मी एकटी असल्यामुळे घरामध्ये आपल्यालाच क्लिनिंग करणं खूप गरजेचं असतं. तसंच मग मला एकटीला खूप मॅनेज करणं थोडंसं हार्ड जातं, पण मग तरीसुद्धा मी माझं काम त्या टाईमशीर करतच असते. तर बेसिंगसुद्धा छान रोजच्या रोज क्लीन करत असते. बेसिंग व्हाईट असल्यामुळे बेसिंगमध्ये काय होतं ना की आपण जे रोज बेसिंगचा वापर करतो तर पिवळं पिवळे डाग लागलेले असतात, पिवळं झालेलं असतं, तर तसं बिलकुलही होऊन देत नाही. बेसिंग रोजच्या रोज क्लीन करते म्हणजे एकदम व्हाईट दिसतं. आणि बाथरूममध्ये भी कपडे भिजत घातलेली होती आणि लगेच कपडे धुवून घेतली. आंघोळ झालेली आहे तिथे आता. आंघोळ झाल्यानंतर कपडे छान धुवून घे धुवून घेते. आणि मग काय होतं ना की कपडे धुवून झाले की बाथरूमचं जितकं सारं काम असतं ते आधी सगळं क्लीन करून घेते. म्हणजे मग मला पुढे देवपूजा करायची होती आणि मला स्वतःलासुद्धा छान असं फ्रेश व्हायचं होतं, मेकअप करायचं होतं आणि शिवांशलासुद्धा स्कूलमधनं आणायचं होतं. तर असं जे बाथरूमचं जे क्लिनिंग असते ती मी बाथरूममध्येच लगेच क्लीन करून घेते. तर एकामागे एक काम करत गेलं की काम कामाचा कंटाळासुद्धा येत नाही, आळससुद्धा येत नाही आणि अगदी अकरा वाजेच्या आत माझी सगळी क्लिनिंग घर स्वच्छ होऊन जातं. आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करा, मला असाच सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टमुळेच आज म्हणजे माझी व्हिडिओ तुम्ही बघता आहेत, तर ते कुठून बघतायत मला ते सुद्धा कमेंट करून सांगा. आणि माझा ब्लॉग आवडला तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला माझा ब्लॉग आवडला का नाही. आणि तुमचासुद्धा रुटीन असाच झालेला होता का? माहेरहून जाऊन आल्यानंतर सुट्ट्या संपल्यानंतर जो रुटीन असतो ना, तर तुमचीसुद्धा अशीच फजिती झालेली होती का? ते सुद्धा मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर कपडेसुद्धा छान असे स्वच्छ धुवून झालेले होते. आणि बाल्कनीत काय होतं ना की वरती चढायला खूप प्रॉब्लेम होतो, तर खुर्चीवरती उभं राहून मला कपडे वाळत टाकावे लागतात. आणि काय होतं ना की वरती चढताना थोडंसं म्हणजे भीतीसुद्धा वाटत असते की बाल्कनी थोडीशी छोटी बाल्कनी आहे, त्यामध्ये इतका सारा पसारा झालेला असतो, तर कपडे टाकायला खूप अडचण येत असते. तर चला आता कपडेसुद्धा छान वाळत टाकून झालेले आहेत आणि I hope सगळं माझं आत्तापर्यंतचं सगळं काम झालेलं होतं आणि मला एक प्रकारे खूप छान असं फ्रेश वाटत होतं की मी आता स्वतःलासुद्धा टाईम देऊ शकते. तर बाथरूमसुद्धा रोजच्या रोज क्लीन करून घेते, चिकट होऊन देत नाही. तर बाथरूममध्ये पाणी घेऊन कम्फर्ट घालून किंवा फिनेल म्हणा, फिनेलने छान असं बाथरूम रोजच्या रोज धुवून घेते. म्हणजे बघा बाथरूम माझं रोजच्या रोज डीप क्लिनिंग करत रोजच्या रोज कामाची जर सवय ठेवली ना तर कामाचं लोड येत नाही आणि बाथरूमसुद्धा माझं रोजच्या रोज क्लीन राहतं. मला जास्त डीप घासण्याची गरज पडत नाही आणि रोजच्या रोज घासल्यामुळे जो आपला जो वे वेगळा वेळ जो वाया जात असतो तो सुद्धा जात नाही. तर बाथरूम बघा किती स्वच्छ क्लीन झालेलं आहेत. आणि आजचा ब्लॉग कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. तर भेटते पुढच्या ब्लॉगमध्ये.